शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राचे आधारस्त माननीय सागर देसाई सर समज सोशल फाउंडेशनचे संस्थापक सा। सा। अध्यक्ष चेअरमन माननीय साधिक शेख सर सा। व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भोगेल्यानं व्यसने लोकांचे नात असलेले आणि आता अनाथांचे नात बनलेले सागर सर सा। यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो फार मोठं सामाजिक कार्याचं पाऊल उचललेलं आहे तुम्ही आम्ही सगळे सामाजिक कार्य करतोच आहोत पण या सामाजिक कार्याला तुम्ही आम्ही सर्वाने वाळूच्या कणाप्रमाणे हातभार लावायचा आहे ही तुमची आमची सुद्धा जबाबदारी आहे फक्त सागर देसाई सरांची जबाबदारी नाही आहे फक्त आणि असं म्हणायचं नाही की माझं काय इथे आहे माझे कोण इथे येणार आहेत असं म्हणायचं काही कारण नाही इथं जे जे येणार आहेत या गरांगोळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकांच्यामध्ये इथं जे येणार आहे ते सगळे माझे आहेत अशी भावना मनामध्ये आपण ठेवली पाहिजे आणि मी या वेरुंगळा केंद्रा केंद्रासाठी दहा हजार एक रुपयाची मदत जाहीर करतो आणि माझे छोटेसे मनोगत व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र